नमस्कार मंडळी, आपल्या संपूर्ण देशामध्ये अनधिकृत बांधकामं जी होतात त्याबाबत एक तत्व आपल्याला दिसतं आणि ते तत्व असं असतं की अनधिकृत बांधकाम अगोदर करायचं, त्यासाठी प्रशासनाला, पोलिसांना, महानगरपालिकेला, जिल्हा परिषदेला, ग्रामपंचायतीला हाताशी धरायचं आणि अनधिकृत बांधकाम करायचं. या अनधिकृत बांधकामाचा गाजावाजा झाला की महापालिका किंवा पोलीस प्रशासनाच्या मदतीने ग्रामपंचायत, जिल्हा परिषद तोडायला येणार आणि ते तोडायला आले की त्या विरोधात कोर्टात जायचं आणि कोर्टातून त्याबद्दल स्टे मिळवायचा आणि असा स्टे मिळवला की मग ते अनधिकृत बांधकाम कायम तसंच राहतं, ते तुटल्याचं आपल्याला कुठे दिसत नाही. आतापर्यंत या देशात आपण तेच बघितलेलं आहे. विशाळगडातल्या ज्या अनधिकृत बांधकामं आहेत किंवा अतिक्रमण आहेत त्यांच्या बाबतीतही नेमकं तेच झालं. या बांधकामांविरोधात तोडकाम सध्या सुरू होतं आणि त्याच्या विरोधात काही लोक मुंबई उच्च न्यायालयात गेले होते. आज हायकोर्टाने आदेश दिला की या अनधिकृत बांधकामांना आता तोडू नये. सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यात कुठलंही बांधकाम तोडायचं नसतं आणि त्यामुळे या बांधकामांवर हातोडा मारू नये. शेवटी जे होतं किंवा आतापर्यंत या देशात जे चालत आलेलं आहे तेच नेमकं या अनधिकृत बांधकामांबद्दल झालेलं. पण मित्रांनो, मला इथे एक प्रश्न विचारावासा वाटतो की अनधिकृत बांधकामं ही कुठली पावसाळ्यात तोडू नये याबद्दल काही दिशादर्शक किंवा काही सूत्र, काही नियम आहेत का? कारण अनधिकृत बांधकामं ही जर राष्ट्रीय धरोहर किंवा राष्ट्रीय स्मारकांच्या भोवती असतील किंवा स्मारकांवर उभी असतील तर त्यासाठी पावसाळा, उन्हाळा हे ऋतू महत्वाचे आहेत का किंवा पावसाळ्याबाबतचा हा नियम त्याला लागू होतो का, हा मला पडलेला प्रश्न आहे. कारण अशी अनधिकृत बांधकामं करणाऱ्या व्यक्ती हे कुठलाही ऋतू बघून किंवा कुठलंही नैतिक मूल्य, कायदा, नियम न पाळता ही अनधिकृत बांधकामं करत असतात. न्यायालयाकडून त्यावर जेव्हा स्टे मिळतो तेव्हा त्या बांधकामांना काही प्रमाणात अभय मिळत नसतं का, हा मला पडलेला प्रश्न आहे. मी एक सर्वसामान्य पत्रकार आहे, मला जो प्रश्न पडला तोच तुम्हालाही पडलेला असणार. आणि vishalgad हा गड आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा गड आहे. तो पुरातत्व विभागाच्या अधिकाराखाली येतो आणि तिथे कोणतंही बांधकाम पुरातत्व विभागाच्या परवानगीशिवाय होऊ नये असा नियम आहे.
कुठेही कुठल्याही महाराजांच्या किल्ल्यावर गेलं तर एखादा दगड जरी उचलायचा झाला तरीही त्याची परवानगी घ्यावी लागते आणि जर परवानगी घेतली नसेल तरी तो दगड हलवताही येत नाही. मग विशालगडावर जी अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणात झाली त्याबद्दल परवानगी होती का? परवानगी नव्हती. आणि पुन्हा अशी बांधकामं ही राष्ट्रीय स्मारकांवर झालेली आहेत. गड, महाराजांचे गड किल्ले हे महाराष्ट्राचे स्मारक आहेत आणि इतकंच नाही तर ते राष्ट्रीय स्मारक देखील आहे. अशावर जर हे अनधिकृत बांधकाम उभं राहत असेल तर त्याबद्दल नियम वेगळे नसावेत का, कायदे वेगळे नसावेत का, याचाही विचार केला पाहिजे. या सगळ्या मागचं सूत्र जे मी अगोदरच्या माझ्या व्हिडिओत स्पष्टपणे मांडलं होतं की काय सूत्र असू शकेल, आणि त्यात मी म्हटलं होतं की अशा प्रकारे अनधिकृत बांधकामं स्थानिक लोकांना हाताशी धरून स्थानिक प्रशासनाला पैसे चारून करायची आणि मग ती ज्या वेळेस तोडकाम त्याचं व्हायला जाईल तेव्हा न्यायालयात जायचं आणि त्याच्यावर स्टे मिळवायचा, म्हणजे मग ते बांधकाम पाडलं जाणार नाही किंवा त्या बांधकामाला अभय मिळेल. आणि ते सूत्र विशाळगडावरही दिसून आलं. विशाळगडावरचं ते अनधिकृत बांधकाम हे आत्ताचं नाहीये, ते अनेक दिवसांपासूनच आहे, अनेक महिन्यांपासूनच आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात ते बांधकाम झालेलं आहे. तिथे एक कबर होती, एक मजार होती, पण आता तिथे 3500 स्क्वेअर फीटवर मशीद बांधलेली आहे आणि त्यात लोक राहत आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर तिथे विशालगडावर राहायच्या खोल्याही बांधलेल्या आहेत, कत्तलखाने उभारण्यात आले. इतक्या मोठ्या प्रमाणात बांधकाम, प्रशासनाचा 100% त्याच्याकडे कानाडोळा झाला आहे हे नक्की. मग कोर्टाने त्या प्रशासनावर ताशेरे मारायला नको का, हे माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला पडलेले प्रश्न आहेत. हे प्रश्न मी तुमच्या समोर मांडतोय, कदाचित तुम्हालाही हे प्रश्न पडलेले असणार. आणि जर राष्ट्रीय स्मारकं असतील आणि महाराजांची जिथे आस्थास्थान आहेत, आस्थास्थान म्हणू आपण गड किल्ल्यांना, कारण प्रत्येक शिवप्रेमीचं ते आस्थास्थान आहे, आणि अशा आस्थास्थानांवर अतिक्रमण होणार असतील तर त्यांच्यासाठी नियम दुसरे नसायला पाहिजे का, कायदे दुसरे नसायला पाहिजे का? मंडळी, प्रश्न भरपूर आहे, पण त्याची उत्तरं द्यायला कोणीही सक्षम नाही असं मला वाटतंय. तुम्हालाही कदाचित तेच वाटलं असेल. प्रश्न उपस्थित केले, आपल्याला ते आवडले तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.